नमस्कार, मी दीपाली. आपण पाहत आहात INDIAN TV NEWS, आपले आवडते व हक्काचे एकमेव न्यूज चॅनेल. आजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत. चला तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
विधानसभा संयोजक अर्जुन विष्णू म्हात्रे यांच्या प्रयत्नाने व आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक 5 गौरीपाडा, कर्नाळा देवी तलाव, गौरीपाडा दत्त मंदिर पर्यंतचा सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा भूमिपूजन सोहळा दिनांक 6 जुलै रोजी पार पडला. अर्जुन म्हात्रे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे कर्नाळा देवी तलाव ते गौरीपाडा दत्त मंदिर या मार्गाच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास निधीतून मंजूर करण्यात आला आहे. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार, युवा सेना वैभव भोईर यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवार, युवा सेना वैभव भोईर, विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे, माजी नगरसेवक दया गायकवाड, विठ्ठल बानड, कृष्णकुमार म्हात्रे, स्वप्निल म्हात्रे, पांडू म्हात्रे, सुभाष देसले, विजय म्हात्रे, पारितोष म्हात्रे, मधुकर म्हात्रे, राजेश म्हात्रे, हर्ष घेगडमल, भावना मनराजा, संगीता पाटील, उषा देसले, पौर्णिमा मोरे, नीता चिकणे, सर्व महिला आघाडी कार्यकर्ता, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भूमिपूजन झालेलं आहे रस्त्याचं. तो रस्ता होता कर्नाळा देवी तलाव ते दत्त मंदिरपर्यंत आणि हा निधी हा आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास निधीतून झालेला आहे आणि त्याचा पाठपुरावा मी केला होता विश्वनाथ भोईर यांच्याकडे. त्यानंतर अनेक अडचणी आल्या होत्या, त्या त्यांनी दूर करून हा खरोखर त्यांनी खूप मेहनत घेतली या रस्त्यासाठी आणि हा 1 कोटीचा निधी रस्त्यासाठी उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळे तिथे राहणारे अनेक ग्रामस्थ असतील किंवा बिल्डिंगमध्ये राहणारे लोक असतील, त्यांना येण्या जाण्याचा खूप त्रास होता. खूप मोठे खड्डे पडलेले आहेत आणि करत करत विश्वनाथ भोईर यांचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी हा निधी देऊन येथील प्रभाग क्रमांक 5मधील गौरीपाडा येथील जी समस्या होती रस्त्याची ती दूर केलेली आहे.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी 9320420420 या नंबरवर संपर्क साधू शकता. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.